शासकीय तंत्रनिकेतन माजी विद्यार्थी संघ खामगावतर्फे सत्कारमूर्ती कार्यकारी संचालक, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ, नागपूर राजेश सोनटक्के यांचा 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास शासकीय तंत्रनिकेतन माजी विद्यार्थी संघाच्या सभागृहात शाल, पुष्पगुच्छ देऊन, मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रभारी प्राचार्य शासकीय तंत्रनिकेतन पद्मनेसर यांच्या अध्यक्षतेखाली एक छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यकारी अभियंता परमजित सिंग जुनेजा, कार्यकारी अभियंता पुनर्वसन तुषार मेटकरे, शासकीय तंत्रनिकेतन माजी विद्यार्थी संघाचे उपाध्यक्ष प्राध्यापक मोहम्मद फारूक, प्राध्यापक मंत्री सर मंचावर विराजमान होते. सत्कारमूर्ती राजेश सोनटक्के यांचा परिचय प्रकल्प अभियंता सुभाष निखाडे यांनी करून दिला. आपल्या प्रास्ताविकात रामकृष्ण जावकर यांनी संस्थेच्या उत्कृष्ट कार्याबद्दल थोडक्यात माहिती दिली. आपल्या सत्काराला उत्तर देत राजेश सोनटक्के म्हणाले की, मला अभिमान आहे की राज्यात शासकीय तंत्रनिकेतन माजी विद्यार्थी संघ एकमात्र नोंदणीकृत संघ असून उत्कृष्ट कार्य करीत आहे. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्रदर्शन रामकृष्ण जावकर यांनी केले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.